Surya Varta news.
छावणी परिषदेवर आज छावणीकरांचा मोर्चा. छावणीचे हस्तांतरण करत असताना महाराष्ट्र शासनाचे सर्व नियम छावणीकरांना लागू करण्यात यावेत, नाहीतर छावणी परिषदेचे ग्रामपंचायतमध्ये विलिनीकरण करून स्वतंत्र ग्रामपंचायत करून द्या, अशी मागणी समोर आली आहे. आजच्या या मोर्चाचे नेतृत्व छावणी परिषदेचे माजी उपाध्यक्ष किशोर कछवा यांनी केलंय. याप्रसंगी छावणी परिषदेचे माजी उपाध्यक्ष अनिल जयस्वाल तसेच शेख हनीफ यांच्यासह मोठ्या संख्येने छावणीतील नागरिक, माजी सैनिक, महिला, पुरुष, तरुण या मोर्चामध्ये सामील झाले होते. मोर्चा छावणी परिषद कार्यालय येथे आल्यानंतर प्रशासकीय अधिकारी वैशाली केणेकर यांना निवेदन देऊन सदर निवेदन वरिष्ठांना त्वरित पाठवण्यात यावे अशी विनंती करण्यात आली. त्याचबरोबर छावणीकरांच्या मागण्या आहेत त्यांचा पाठपुरावाही लवकरात लवकर करावा असं यावेळेस किशोर कछवा यांनी सांगितलंय. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर शेवटी आम्हाला न्यायालयात जावं लागेल असं देखील किशोर कछवा यांनी यावेळेस सूर्यवार्ता न्यूज चॅनलशी बोलताना म्हटलंय. सुधीर खैरे, छत्रपती संभाजीनगर.